नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कृतिशील अभिवादन करण्यासाठी व 26/11च्या आतंकी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस वीर जवानांना रक्तदान करून अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आज सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात दुपारी 2 वाजेपर्यंत 50च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केले आणि सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा आकडा 75 त्यावर पोहोचेल अशी माहिती युवा पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सम्राट सरपे व सचिन निखिल कावळे यांनी दिली. शिबिराचे हे 7वे वर्ष आहे. शिबिराचे आयोजन युवा नेते राहुल सरपे यांच्या सौजन्याने करण्यात आले आहे. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सकाळी 10च्या सुमारास अनेक मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनिल उमरे व महेंद्र नरवाडे यांनी सामुदायिकरित्या वंदना घेतली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष अभियंता प्रशांत ठमके, पिरिपाचे जिल्हाध्यक्ष विनोद भरणे, प्राचार्य शुभांगीताई ठमके, माजी नगराध्यक्ष के मूर्ती, सेक्युलर मुव्हमेंटचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद सरपे, गंगूबाई परेकार, सुजाता कोले, दशरथ पवार, प्राध्यापक रविकांत सरपे, क्रांती शरण कराम, बाळकृष्ण कदम, ॲडव्होकेट सुनील येरेकर, गोकुळ भोवरे, Aapla Kinwat Newsचे संपादक गंगाधर कदम, राजेश पाटील, पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, रवीन कांबळे, सम्यक सरपे, विनोद कदम, प्राध्यापक डॉक्टर आनंद भालेराव, फशीबाई विवेक ओंकार, भीमराव पाटील यांच्यासह विविध पक्ष व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.